श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. पांढरीची काठी. पांढरीची काठी काय आहे तर एक चमत्कारिक झाड असं समजा त्याला. आपण जर पांढरीची काठी आपल्या अंगावरती धारण केलं तर ते आपलं संरक्षण करत असते. विशेष करून पांढरीची काठी ही जर स्त्रियांनी आपल्या उजव्या दंडावरती लाल कापडामध्ये धारण केले, बांधून घेतले तर त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचा अटॅक वगैरे होण्याची चान्सेसच राहत नाही. कोणत्याही प्रकारचा त्यांना बाहेरचा धोका त्यांच्यावर कधीही येत नाही. त्याचबरोबर आपल्यावर कोणत्याही प्रकारचं विषबाधाचा प्रयोग देखील आपल्याबरोबर होणार नाही जेव्हा आपण पांढरीची काठी स्वतः आपल्या अंगावरती धारण करत असतो. बघा, तुम्ही प्रत्येक झाडाचं काठी वगैरे पाहिली असेल तर ती पाण्यामध्ये तरंगत असते, परंतु पांढरीची काठी ही एकमेव काठी आहे जी पाण्यामध्ये पूर्णपणे बुडून जाते, अगदी तळापर्यंत ती टेकते पाण्याला. म्हणून पांढरीची काठी अत्यंत चमत्कारिक अशी ही वस्तू आहे. तुम्ही नक्कीच आपल्या उजव्या म्हणजे स्त्रियांनी उजव्या दंडावरती आपल्या लाल कपड्यामध्ये नक्की धारण करा. तुमचं संरक्षण पांढरीची काठी नक्की करेल. श्री स्वामी समर्थ, जय महाकाली.